डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं म्हणजे अमित शहांचं एक वक्तव्य, नंतर नळदुर्ग शहरामध्ये मोर्चा. आजकाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेणं फॅशन झाली आहे, पण आंबेडकरांएवढं देवाचं नाव घ्याल तर स्वर्गात जागा मिळेल असं वक्तव्य अमित शहा यांनी केलं. दरम्यान अमित शहांनी केलेल्या या वक्तव्यानंतर नळदुर्ग शहर कडकडीत बंद करून भव्य मोर्चा काढण्यात आला.
और आने वाले टाइम में भी ये संविधान से डरते हैं. ये वही संविधान है जो हमें जीने की राह देता है. मैं इतना कहूंगा कि देश गीता से नहीं, कुरान से नहीं, बल्कि ये देश संविधान से चलेगा. और इतना कहकर मैं
दिसतंय का? पण आंबेडकर हे एकच वेळेस म्हण, तेव्हा तुला स्वर्गच दिसतंय आणि स्वर्गातच जगतोस तू. आताच जे सध्याचं राज्य लोकशाहीचं जे आहे, आंबेडकरांच्या संविधानामुळे हे राज्य आहे. आंबेडकरांचं संविधान जर नसतं तर तू नरकातही राहिला नसतास. ज्याला तुला जे संविधानच कळत नाही तर तू संविधानाच्या विरोधातच बोलणार. आंबेडकर हे नावच तुला कळत नाही, आंबेडकर हे काय आहे याचा तुला अभ्यासच नसेल तर तू त्याच्या विरोधातच बोलणार. अरे कुत्र्या, तुला लाज वाटायला पाहिजे. जे आज तू जे पद भोगतोस, ज्या पदावर आहेस, ज्या संसदेमध्ये मोठमोठ्या गोष्टी बोलतोस, ते सुद्धा तुला आंबेडकरांच्या संविधाना
PI Ashok Ghorpade नावाच्या हरामखोरानं तिथल्या हवालदारला सांगितलं की त्याला पकडून आणा आणि सोमनाथ सूर्यवंशीला पकडून आणलं बंधूनो. त्याला कोम्बिंग ऑपरेशन करून मारलं आणि मारहाण इतकी झाली. आपण जय भीम पिक्चर आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. जय भीम पिक्चरची पुनरावृत्ती आपल्या सोमनाथच्या बंधू संबंधित झालेली आहे बंधूनो. आणि हा असा अशोक घोरबाड माधुरचोत भीमा कोरेगावच्या दंगलीचाही मास्टर माइंड तोच होता. नांदेडच्या अक्षय भालेराव खून प्रकरणात बी तोच होता आणि कालच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात सुद्धा तोच मादरचोत होता. त्या मादरचोतला आपल्या भीम सैनिकाची अलर्जी असं मला वाटतंय बंधूनो. तो हरामखोर आपल्या मराठवाड्या, आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात कधी बदलून उद्या त्या हरामखोरच्या कुठेही राहू द्या, कुठल्याही पोलीस स्टेशनवर त्याच्यावर पेट्रोल जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही बंधूनो. कारण त्या हरामखोरने आपलं पूर्ण पिढ्या बर्बाद केलेल्या आहेत. भीमा कोरेगावच्या दंगलीचा मी साक्षीदार आहे. हाच अशोक घोरबाड तिथं होता. 3 PSI, एक API, हा सिनियर PI तिथला आहे. कुठलंही आपल्याकडे दोष नसताना कोम्बिंग ऑपरेशन करत असताना पोलिसांनी तिथल्या अशोक चक्रा गाडी बघायची फोडायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साईन बघायचं रिक्षा फोडायचं, अशा पद्धतीनं गाड्या आम्ही नाही फोडल्या, तिथल्या हरामखोर पोलिसांना फोडलेल्या आहे बंधूनो. आणि म्हणून मला या शासनाला म्हणायचं आहे की त्या हरामखोर पोलिसाच्या अशोक घोरबाड असेल, करे PS असेल, यांच्यावर 302 प्रमाणे मनुष्यवधाचा गुन्हा लावला पाहिजे. या आता आम्ही संयमानं मोर्चा. दालनामध्ये कुत्रं भुकलं, ते कुत्र्याचं नाव काय?
अमित शहा.
अमित शहा त्या कुत्र्या हा तडीपार गुंडा, 6 वर्ष जेल भोगलेला हा मादरचोद कुत्रा आंबेडकर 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 म्हणतोय. अरे हरामखोर कुत्र्या, आज त्या सभागृहामध्ये आंबेडकरचं नाव घेतो, ही ताकद सुद्धा तुला आंबेडकरनं दिलेलं आहे, हे विसरता कामा नये. म्हणून त्या हरामखोर कुत्र्याचा सुद्धा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि बंधूंनो, आपण
ही लक्षात ठेव, जर भीमसैनिकाला डवचलाच तर भविष्यामध्ये जर MAHARASHTRA त दिसलाच, दिसेल तिथे हे भीमसैनिक तुला जाळून टाकतील भडव्या, हे तू लक्षात ठेव. म्हणून मी सांगतो, तू भीमसैनिकाला केव्हाही डवचण्याचा प्रयत्न करू नको.
अमित शहा यांच्या विरोधात ऐतिहासिक नळदुर्ग शहरामध्ये संविधान चौकामध्ये जे आहे मोर्चा काढण्यात आलेला आहे. काय तुमच्या प्रामुख्याने मागणी होती आज?
आज या ठिकाणी नळदुर्ग शहरवासियांच्या वतीने, भीमनगरवासियांच्या वतीने, सर्व आंबेडकरवादी संविधानवादी विचारांच्या व्यक्तींच्या माध्यमातून शासन काम करत आहे. त्याला गृह मंत्रालयाकडून सपोर्ट मिळतोय. परभणीमध्ये जी झालेली घटना आहे त्या घटनेच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. याशिवाय संसदेमध्ये बोलण्याचा अधिकार जो बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्या संविधानाचा अनादर करण्याचं काम या देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून झालेलं आहे. अमित शहानी समस्त भारतामधील संविधानप्रेमी लोकांची त्याच संसदेमधून जाहीर माफी मागावी या संदर्भामधले हे आजचं आंदोलन होतं.
अमित शहा यांनी माफी मागावी अशी जी आहे मागणी करण्यात आली. कशा पद्धतीने आजचा मोर्चा होता?
आजचा मोर्चा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अमित शहा, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर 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 ये तो फॅशन है, अगर आता ज्या स्वर्गामध्ये गेल्यानंतर देवाचं नाव घेतलं तर त्यांना समाधान होईल असं त्यांचं वक्तव्य आम्ही जाहीर निषेध करतो. आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा आणि त्यांच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला एक शासकीय नोकरी द्यावी आणि कमीत कमी MAHARASHTRA शासनाकडून 1 कोटीची मदत त्यांना द्यावी अशी आमची मागणी आहे.
काय प्रामुख्याने मागणी आहे तुमची आज?
आज आम्ही नळदुर्ग शहरामध्ये जे आंदोलन केलेलं आहे, आज परभणी इथं हत्याकांड झालेलं आहे आणि अमित शहाने जे वक्तव्य जे केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो. आणि पोलीस प्रशासनाचा जे परभणीमध्ये आमच्या बांधवाचा जे क्रूर हत्या केलेली आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमची त्यांना लवकरात लवकर अटक करावं अशी आमची मागणी आहे. आणि नळदुर्ग वासियांनी जे सहकार्य केले त्यांचा आम्ही.